तुषारभाईचा चेहरा जो आहे तो अधिक खुलला. वर्ध्यात आल्यावर त्यांना माहेरी आल्यासारखं वाटतं आणि त्यांची वाट बघत रस्त्या रस्त्यातही गांधीचा पंतू येऊ राहिला, गांधीचा पंतू येऊ राहिला, आणि तेच विचारायचे का हो, गांधीचा पंतू कोणता आहे? आणि असं एक माहेरचा माणूस म्हणून आपल्याशी त्यांचं नातं आहे आणि ते आपले विदर्भाचे पुत्र आहेत. तुम्हाला माहीत नसेल दादा की त्यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातला आहे. त्यांचे आई वडील हे प्रवास करत होते, हावडा मेलनी बसले आणि हावडा मेल शेगावला आली, ते शेगावला त्यांचा जन्म झाला. म्हणजे ते कुठले आहेत? बुलढाण्याचे आहे. त्यामुळे एका जिल्ह्याचे दोन माणसं, आम्ही जरा जास्ती धमाका करू राहिलो, तुम्ही आमचं स्वागत करताय, त्याबद्दल मी कृतज्ञता, प्रेम आपल्या सर्वांच्या प्रती या ठिकाणी व्यक्त करतो. आणि देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याचे हातच घ्यावे. तसं आता तुषारभाई तुम्ही माझे हात घ्या आणि मी तुमचे हात आता घेतलेले आहेत. ही पहिले एक आनंदाची, अभिमानाची आणि भविष्याची वेध घेत असताना जे आतून जो भाव येतोय तो मी या ठिकाणी व्यक्त करतो. हे म्हणण्याचं कारण काय, तर हा पिपळाखाली जेव्हा आपला बाप आपल्या मुलाला हॉस्टेलमध्ये शिकायला पाठवताना जेव्हा टाटा करत असत, त्याची लोखंडी बॅग, ते पेटी, त्याची वळकटी घेऊन डोक्यावर घेऊन जेव्हा इथे येत असत आणि बसमध्ये बसताना हात हलवताना उभारण्यानं डोळं पुसत असत आणि म्हणत असत की बाबू जाय, शीख सवर आणि पोटाले लाग. हा काळ जो आपल्या एकीकडे वेदनेचा होता, दुसरीकडे तो संधीचा होता. पण वेदना ज्या आहेत त्या वेदना या 3000 वर्षापासूनच्या होत्या आणि जी संधी आपल्याला मिळाली ती संधी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळाली होती. आता मी माझ्या पोराला जर पुन्हा या पिंपळाच्या झाडाखाली टाटा करायला जर आलो तर मी त्याची पहिल्यांदा खुशामत करणार, नको जाऊन रे बाबू, थांबणारी कशाला जातो. आणि जाता जाता मी रडील, पण मी म्हणेल भोसडीचं पोट्ट आता इथून गेलं म्हणजे आता फिरूनच घरी वापस येईल, हा व्यसनी होईल, याला रोजगार लागणार नाही. हा दोन बापांमधला जो फरक आहे, या फरकाचं मूळ जर काही कारण असेल तर काळ नाही बदलला, परिस्थिती नाही बदलली, तर यामध्ये प्रशासक बदलला आणि गरीब माणसाला अधिक गरीब करणार आणि श्रीमंत माणसाला अधिक श्रीमंत करणारी व्यवस्था ही भाजपच्या माध्यमातून निर्माण झाली. आणि भाजपने कुठून शिकली, तर भाजप ज्या मुशीत तयार झालं, काँग्रेसमध्ये काही उणिवा असू शकतात, काँग्रेसच्या काही चुका आमच्या असू शकतात, मात्र आमची नियत जी आहे, आमची नियत ही अत्यंत साफ आहे. कारण महात्मा गांधींच्या विचारातून, जन आंदोलनाच्या विचारातून, जो आध्यात्मिक परंपरा आपली तथागत गौतम बुद्धांपासून तर गाडगे महाराज, तुकडोजी महाराजांपर्यंत जी आलेली होती, ही आध्यात्मिक परंपरा महात्मा गांधींनी माणसाशी माणसासारखं वागावं ही भूमिका घेऊन आपल्या संविधानामध्ये ती सांडली. आता आपल्या बहुजन समाजाला फक्त शोषण करण्याकरता आपला वापर होतो. आपल्याला या देशातल्या श्रीमंत माणसाची चाकरी करावी लागेल. ही व्यवस्था ही संविधानाला खोडत असताना आणि संविधान बाजूला ठेवून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा जो राज्य कारभार चालवत आहे, यांचं म्हणणं साफ आहे की मुठभर लोकांच्या हातात राजसत्ता असली पाहिजे, मुठभर लोकांच्या हातात धर्मसत्ता असली पाहिजे. आणि हे त्या अनुषंगानं हे पुढे चाललेले आहेत. यांच्या एकंदरीत कारभाराचा मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100 वर्षाच्या, उद्या त्यांना 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि अत्यंत जबाबदारीने मी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी एक विधान करत आहे जे आपल्या सर्वांचं विधान असलं पाहिजे. नव्हे नव्हे तर हे विधीचं पण विधान आहे आणि विधीचं विधान यासाठी आहे की या पदयात्रेमध्ये तशा प्रकारचे अनेक संकेत ते मिळत आहे. आम्ही जेव्हा ही पदयात्रेचं नियोजन करण्याच्या अनुषंगानं मायक्रो प्लॅनिंग सुरू केलं, मुळे साहेबांनी मायक्रो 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 प्लॅनिंग केलं, कुठेही त्रास होऊ दिला नाही आणि सर्व नियोजन जेव्हा झालं तेव्हा हवामान खात्याने इशारा दिला की 28, 29, 30 तारीख नागपूर आणि वर्ध्यामध्ये मुसळधार पाऊस होणार. आणि त्या मुसळधार पावसाची असणारी जी शक्यता, त्यातून ही पदयात्रा जेव्हा निघाली तेव्हा 3 दिवस झाले, अजून पावसाचा शितोडा बी पदयात्रेला लागलेला नाही. आरंभीची सभा जी होती मशाल यात्रा, ती मशाल यात्रेत जेव्हा गेलो तर मशाल यात्रेला जायला थोडा वेळ होता. रस्त्यात तुकडोजी महाराजांचा आश्रम होता, आश्रमवाल्यांनी थांबवलं, डोक्यात भगवी टोपी घातली आणि आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी, सबके लिए खुला है मंदिर ही हमारा, ही प्रार्थना झाली. आणि त्या तुकडोजी महाराजांच्या भगव्या टोपीनिशी एक कार्यकर्ता या नात्यानं, माझ्या पक्षाचा पदाधिकारी या नात्यानं त्या पदयात्रेत सहभागी झालो. तोही काय संकेत होता, भगवा रंग काही तुमच्या आता तुषारभाई मला जर थोडंसं मोकळं बोलू द्या तुम्ही, 3-4 दिवसापासून तुमच्या दबावात आहे मी जरा, त्यामुळे काही शिव्या द्यायची काही सोय.
तर तो आमचा पण आहे. आणि भगवा रंग आमचा तुमचा नाही, भगवा रंग त्यागाचा आहे आणि लेखावर तुमचा आणि त्यागाचा काही संबंध नाही. आणि या सर्व विधीच्या विधानाच्या अनुषंगानं 99 वर्ष आणि 399 वर्ष आणि 364 दिवस जेव्हा होत आहे तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी एकंदरीत त्यांच्या कारकिर्दीचा, त्यांच्या विचारसरणीचा मी धिक्कार करतो, मी निषेध करतो. माझ्या निषेधाशी कोण कोण सहमत आहे?
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
आरएसएसचा निषेध असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
आरएसएसचा धिक्कार असो,
निषेध असो, निषेध असो, शरम करो, शरम करो, शरम करो, शरम करो,
आरएसएस वाले शरम करो,
शरम करो, शरम करो,
आरएसएस वाले शरम करो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
आरएसएसचा धिक्कार असो,
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो.
आणि त्यांचा निषेध आज त्यांच्या 100 वर्षाच्या एक दिवसाच्या पार्श्वभूमीवर आम्ही भारताचे सर्व लोक, आम्ही भारताच्या सर्व जाती पंथातील धर्मातील लोक, आम्ही त्यांच्या काळ्या कारकिर्दीचा निषेध करतो. दुधात मीठ टाकण्याचं काम त्यांनी जे सातत्याने केलं हा त्याचा धिक्कार आहे. माणसा माणसामध्ये भेद करण्याचं काम त्यांनी जे गेल्या 99 वर्षात केलं त्याचा आम्ही धिक्कार करतो. मुठभर लोकांच्या हातात राजसत्ता असली पाहिजे या त्यांच्या मानसिकतेचा आम्ही निषेध करतो. आणि मुठभर लोकांच्या हातात धर्मसत्ता असली पाहिजे याचाही आम्ही निषेध करतो. अरे तुम्हाला माझ्या बापाला आजाला मंदिरात जाऊन देणारे कोण होते? तिथे काही दरवाजावर औरंगजेब आडवा आलेला नव्हता. तुमच्या माझ्या आजाला मंदिरात जाऊ न देणारे, तुमच्या माझ्या आया बहिणींना पायातलं खेटर समजणारे दुसरे तिसरे कोणी नव्हते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावालेच होते. त्यांच्या या सर्व प्रतिगामित्वाचा देखील हा निषेध आहे. आणि या निषेधाची भूमिका ही माझी तुमच्यापर्यंतची नाही किंवा ही राजकीय अभिनिवेशातली नाही. मी शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो, भारत मातेच्या शक्तीवर आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझा जो निषेध आहे हा एक हाडामासाचा एक कार्यकर्ता आणि एक मानव म्हणून, या पृथ्वी तलावरचा राहणारा एक सजीव म्हणून, मेंदू असल्यामुळे मला विचार करण्याची शक्ती दिली आहे म्हणून, आणि या भारतामध्ये या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, ते वरची असा दे. या एकंदरीत अध्यात्मातून तयार झालेला माझा भारत, माझी माती आणि त्या मातीतला काही काळापुरता, काही वर्षांपुरता या ठिकाणी जगणारा एक कार्यकर्ता, एक माणूस, एक सजीव माणूस या नात्यानं मी या घटनेचा धिक्कार करतो, या घटनेचा निषेध करतो आणि त्यांनाही अत्यंत प्रेमपूर्वक या ठिकाणी मी कळकळीची विनंती करतो की तुमच्या या विषारी झाडाची जी फळं आहेत ती खाऊन खाऊन आता लोक जी आहेत ही एकमेकांची जानी दुश्मन होत चाललेली आहे. तुमच्या लावलेल्या विषारी झाडाचे फळं खाऊन गरिबाची भूक भागत नाहीये, तर गरीब अधिक गरीब होत चाललाय, बहुजन नागवला जात आहे. तुमच्या विषारी झाडाचे फळं लावून आमची प्रगती नाही तर आमची अधोगती होत आहे. आणि तुमच्या विषारी झाडाच्या छायेत गवतही जरी वाढत नसलं, मात्र विषारी झाडे तुम्ही ज्यांना जवळ घेता त्यांची संपत्ती वाढत आहे, त्यांचा अहंकार वाढत आहे, त्यांची मगरुरी वाढत आहे, त्यांचा अत्याचार वाढत आहे, त्यांचा भ्रष्टाचार वाढत आहे. आपला तो बाबड्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. त्यामुळे तुम्ही हिंदूंचे प्रतिनिधी नाहीत हे देखील मी अत्यंत सविनयतेने त्यांना त्यांचा 100 दिवस भरायच्या आधी शिशुपाल का मेला, शिशुपाल का संपला, त्याच्या पापाचा घडा भरला. कितवं पाप होतं, कितवं होतं, कितवं होतं? RSS किती हो राहिलं, किती हो राहिलं? आता त्यांचाही पापाचा घडा हा भरलेला आहे. आणि आता हा विषारी आणि विखारी विचार हा आपण बरखास्त करा आणि या भारतातली आध्यात्मिक जी परंपरा आहे ती पुढे घेऊन जा. हे प्रेमपूर्वक जय जगतचा नारा देत असताना, कारण तुम्ही आमचे आणि तुमचे विचाराचे भेद आहेत, आमचे तुमचे मतभेद आहेत, मात्र तुम्ही आमचे दुश्मन नाही, तुम्ही आमचे मित्रही नाही आणि तुम्ही आमचे दुश्मनही नाही. आणि आम्ही तर आध्यात्मिक परंपरेला मानणारे आहोत. म्हणून ज्ञानेश्वरी ही मराठीतली ज्ञानेश्वरी, हिंदी संस्कृतमधली ज्ञानेश्वरी जेव्हा मराठीत केली आणि मराठीत केली म्हणून ज्या ज्ञानेश्वरांना छळलं, त्या ज्ञानेश्वरांनी जे दिलेलं अध्यात्म आहे त्याचा पायी होण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करूया. आणि त्यात काय म्हटलंय, जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो. तर त्यांच्यामध्ये त्यांच्या अंगात असलेलं खलत्व त्यांच्या मनातलं खलत्व नव्हे नव्हे तर हे खलवृत्तीचे नखशिखांत त्यांना ज्ञानेश्वरांचं पसायदान स्वीकारावं आणि तुमचं खलत्व तुम्ही उद्या विसर्जित करा, ही देखील त्यांना पसायदानाचा हवाला देत असताना एक हिंदू या नात्यानं एक आध्यात्मिक साध त्यांना या निमित्तानं आज 99ला एक 100ला एक दिवस पूर्ण होत असताना या ठिकाणी घालतो. आणि आपल्या या पदयात्रेच्या निमित्तानं नुसत्या पक्षाच्याच वतीनं नव्हे, पदयात्रेच्याच वतीनं नव्हे, तर आपण सर्व भारताचे लोक या वृत्तीचा आपण धिक्कार करू अशी विनंती या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना करतो. आणि एक वर्ष आपलं एकच काम, आपल्या सोयाबीनले भाव येते नाही, आपली तूर हे खरेदी करत नाही, आणि बोहाऱ्या पाऊस येत असलो काय तसलो कृषी थांबत बी. आता फाशी काही आपल्याला वाकोडकर, ज्ञानेश्वर वाकोडकर तेही पदयात्रा चालतात आहे. आपल्याला शेतकऱ्यांच्या फाश्या काही त्याला घेऊ द्यायच्या नाही. आपण आता वरवर काही मलमपट्टी करायची, मुळावर काम करायचं. वर्षभर RSS हटाव, RSS हटाव, RSS हटाव, बरखास्त करा, बरखास्त करा,
देश बचाओ, RSS बर्खास्त करो,
बरखास्त करा, बरखास्त करा,
RSS बर्खास्त करो,
धिक्कार असो, धिक्कार असो, हा कार्यक्रम आपण सर्वजण मिळून राबवू हे मी आव्हान आम्ही भारताचे लोक या भूमिकेतून माझ्या सवंगड्यांच्या सोबत, माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत समवेत मी आपल्याला या ठिकाणी करतो.
RSS चे धिक्कार असो.
आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपूर्ण 100 वर्षाच्या कारकिर्दीचा निषेध करतो आणि आपण पुढे पदयात्रेसाठी निघू हे आव्हान करतो. जय जगत.